अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धनत्रयोदशीला काय खरेदी करू नये तर याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. धार्मिक मान्यतेनुसार धनत्रयोदशीला केल्या जाणाऱ्या खरेदीचा उद्देश हाच असतो की आपण त्याद्वारे आपल्या धनसंचयामध्ये भर घालावी. सध्याचे सोन्या चांदीचे भाव पाहता प्रत्येकाला सोनं चांदी खरेदी करणं शक्य होत नाही. पण सोनंच कशाला, काही गोष्टी तर अशाही आहेत की ज्या सोन्यापेक्षाही मूल्यवान आहे. आपण त्यांची किंमत पैशामध्ये करू शकत नाही आणि या वस्तू साक्षात देवांचे वैद्य भगवान धन्वंतरी यांना देखील प्रिय आहे. या दिवशी खरेदी केले खरेदी केल्यानं त्या वस्तूंमध्ये तेरा टक्क्यानं वाढ होते. पुराणानुसार जेव्हा धन्वंतरी देवाचा जन्म झाला तेव्हा ते एका पात्रात अमृत घेऊन आले होते. देव धन्वंतरी या दिवशी कलश घेऊन प्रगट झाल्यामुळे या दिवशी भांडी विकत घेण्याची परंपरा आहे. असं म्हटलं जातं की ज्या पद्धतीने झाडू आपलं घर स्वच्छ करतो तसंच या दिवशी झाडूची खरेदी केल्यानं सर्व वाईट गोष्टींची आणि दारिद्र्याची स्वच्छता होते, तसंच घरात सुखाचं आगमन होतं. तर द बघा, धनत्रयोदशीच्या निमित्तानं आपण काही वस्तू खरेदी करत असतो. तर या निमित्तानं धनत्रयोदशीच्या दिवशी नक्की कोणकोणत्या वस्तू खरेदी कराव्या आणि कुठल्या खरेदी करू नये. खरं तर या वस्तू अतिशय कमी किमतीत मिळणार आहेत. अगदी बघा, सामान्यातल्या सामान्य माणसाला देखील या वस्तू खरेदी करू शकतो. त्याचबरोबर त्यांचा आपण पैशात मोलभाव जो आहे तो देखील करण्यापेक्षा त्याचं महत्त्व काय आहे किंवा त्या सोन्यापेक्षाही मौल्यवान कशा आहेत हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर सर्वात आधी आपण पाहूया कुठल्या वस्तू खरेदी केल्या पाहिजेत. तर त्यातील सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे नागवेलीची पानं. बघा, धनत्रयोदशी असो किंवा लक्ष्मीपूजन असो, त्या दिवशी आपण मंगल कलशाची स्थापना करतो आणि मंगल कलश यामध्ये आपण चैतन्याचं प्रतीक म्हणून आपण नागवेलीची पानं म्हणजेच खाऊची पानं आपण लावत असतो. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये देखील आपण दोन विड्याची पानं खरेदी करावी. त्यावर एका पानावर हळद आणि एका पानावर कुंकू ठेवावं आणि त्यावर अगदी अगरबत्तीच्या काडीनं तुम्ही शुभ आणि लाभ देखील लिहू शकता. आणि पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही हे पा कुंकू आणि हळद जे आहे तर ते पाण्यात विसर्जन करायचं आहे. तर बघा, त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या दिवशी यानंतरची दुसरी वस्तू म्हणजे बत्तासे आणि लाह्या. धनत्रयोदशीची पूजा असेल किंवा लक्ष्मीपूजन असेल यामध्ये लाह्या आणि बत्तासे यांना खूप महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असणारा पदार्थ म्हणजे लाह्या आणि बत्तासे. त्याचबरोबर भगवान विष्णू असतील, कुबेर देवता असतील किंवा आपले धन्वंतरी देवता असतील त्यांनासुद्धा पांढऱ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे या दिवशी लाह्या आणि बत्तासे आपण नक्की खरेदी करावी आणि यामुळे आपल्या घरात माता लक्ष्मीचं आगमन होतं आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभराट जी आहे तर ती होत असते. लाह्या ह्या तांदळाच्याच खरेदी कराव्या. लक्ष्मी माती लक्ष्मी प्राप्तीसाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट किंवा पदार्थ आहे, ती नक्की खरेदी करा. त्याचबरोबर महत्त्वाची वस्तू किंवा पदार्थ म्हणजे धने. धने म्हणजे अख्खे जे धने असतात ते धने. धने म्हणजे ज्यापासून बघा कोथिंबीर तयार होते असे धने जे आहेत तर ते तुम्हाला या दिवशी खरेदी करायचे आहे. तुमच्या घरी अगोदर धने असतील तरीही तुम्ही या दिवशी नवीन धने खरेदी करायचे आहेत. धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करून ते घरात आणायचे आहे. असं म्हणतात की यामुळे घरामध्ये कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवत नाही आणि घराची भरभराट ही कायम राहते. खरेदी केलेले धने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी पूजेमध्ये वाहावे आणि उरलेले कुंडीत लावावे. तुमच्या घरात जर बघा आधीच धने असले तरी देखील आणायचे आहे. अगदी तुम्ही दहा रुपयाचे धने खरेदी केलं तरी चालणार आहे. आणि धने आणणं हे शुभ मानलं जातं, तसंच ते आर्थिक स्थितीसाठीही चांगलं असतं. हवं असल्यास तुम्ही थोडे धने पर्समध्ये किंवा तुमच्या तिजोरीतही ठेवू शकता. त्याचबरोबर या दिवशी धने आणि गूळ याचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. त्यानंतर आपण तो प्रसादाच्या स्वरूपात सुद्धा खायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे तुम्ही पूजेसाठी वापरलेले धने आहेत ते स्वयंपाकासाठी घरात वापरू शकता. फक्त ते धने इतरांना कोणाला द्यायचे नाही. यानंतरची वस्तू म्हणजे शंख. धनत्रयोदशीच्या दिवशी शंख खरेदी करणं देखील शुभ मानलं जातं. या दिवशी तुम्ही घरात शंख आणून त्याची देवघरात पूजा करू शकता. त्यानंतर दिवाळी पूजेच्या वेळी शंखनाद नक्की करा. यामुळे घरात लक्ष्मीची कृपा कायम राहते आणि घरावरील संकटही दूर होत असतात. यानंतरची वस्तू म्हणजे पुढची वस्तू म्हणजे झाडू. या दिवशी तुम्ही झाडू म्हणजे खरेदी करायचे आहे. झाडूलाच केरसुनी देखील म्हटलं जातं. अगदी तुम्ही छोटी का होईना पण झाडू खरेदी आणाय करून आणायचे आहे आणि तिची पूजा ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी करायची आहे. परंतु लक्ष्मीपूजनासाठी वापरली जाणारी झाडू ही तुम्हाला धनत्रयोदशीला खरेदी करून आणायची आहे. यानंतरची वस्तू म्हणजे मातीच्या पंत्या. अगदी तुमच्याकडे आधी जरी पंत्या असतील तरी देखील या दिवाळीत तुम्ही पाच का होईना परंतु मातीच्या पंत्या ह्या आवर्जून आणायच्या आहे. माता लक्ष्मीला मातीच्या वस्तू ह्या अत्यंत प्रिय आहेत. म्हणून या दिवशी तुम्ही पाच का होईना पण मातीच्या पणत्या आवर्जून खरेदी करून घेऊन या. लक्ष्मीपूजनामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ही मातीची असते. त्यानंतर बघा द दुसरी महत्त्वाची वस्तू म्हणजे खडे मीठ. मीठ जे आहे ते समुद्री मीठ त्याला म्हटलं जातं. तर मीठ हे आवर्जून खरेदी करा. त्यानंतर त्या मिठाचा वापर आपल्याला पूजेमध्ये करायचा आहे. म्हणजे धनत्रयोदशीच्या पूजेमध्ये आणि लक्ष्मीपूजनामध्ये हे मीठ पूजेसाठी तुम्हाला वापरायचं आहे. आणि नंतर पूजा करून झाल्यानंतर तुम्ही बघा ते घरात स्वयंपाकासाठी वापरायचं आहे. अगदी तुम्ही बघा मातीची सुगड आपण वापरतो, त्या सुगडमध्ये ठेवून त्याची पूजा केली तरी चालणार आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी काय खरेदी करू नये ते पाहूयात. तर बघा धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला प्लॅस्टिकच्या वस्तू अजिबात खरेदी करायच्या नाही. त्याचबरोबर काचेची भांडीसुद्धा या दिवशी खरेदी करायची नाही. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यानंतर बघा दुसरी वस्तू, त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी चाकू, कात्री, सुरी यासारख्या टोकदार वस्तू, धारदार वस्तूसुद्धा या दिवशी खरेदी करायच्या नाहीत. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडाच्या वस्तू अजिबात खरेदी करायचं नाही. धनत्रयोदशीला लोखंडी वस्तू खरेदी केल्यानं केल्या तर कुबेर देवता आपल्यावरती क्रोधित होतात आणि पूजेचं फळ जे आहे तर ते देखील मिळत नाही. त्याचबरोबर धनत्रयोदशीच्या दिवशी भलेही कोणतीही वस्तू खरेदी करायची झाली झाली नाही तरी तुम्हाला बघा नकली दागिने अजिबात खरेदी करू नका. त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेला लोखंडाचा वापर हा त्यात होत असतो, त्यामुळे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. आता दिवाळी म्हटलं की आपण नवीन कपडे खरेदी करतो, तर त्यामध्ये आपण धनत्रयोदशीच्या दिवशी काळ्या रंगांची अजिबात कपडे खरेदी करू नका. भले तुम्हाला काळ्या रंगाचे कपडे खरेदी करायचे असतील तर ते तुम्ही धनत्रयोदशीच्या अगोदर तुम्ही खरेदी करू शकता, मात्र या दिवशी अजिबात काळ्या रंगाच्या वस्तू, काळ्या रंगाचे कपडे खरेदी करू नका. आज चुकूनही अजिबात खरेदी करू नका. एक चांगला सणवार आहे, लक्ष्मी आगमनाचा दिवस आहे. काळा रंग खरेदी करणं थोडक्यात त्याचा निषेध आहे. या अर्थानं आपल्याला काळा रंग खरेदी करायचा नाही. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.